अध्यात्मशास्त्राबद्दल अनेकांच्या मनामध्ये अनेक शंका, प्रश्न आणि संशय असतात. एक प्रकारचा अविश्वास असतो. हे कालबाह्य शास्त्र आहे किंवा याचा आणि आमचा, याचा आणि व्यवहाराचा काहीही संबंध नाही, अशी काहीतरी तार्किक विचारसरणी स्वतःची स्वतः करून घेतलेली असते किंवा अर्ध्या हळकुंडांच्या मतावर अवलंबून स्वतःचं काहीतरी आणखीन चतकोर मत बनवलेलं असतं. वस्तुतः अध्यात्मशास्त्र हे नित्य आहे, जिवंत आहे आणि यशस्वी आणि चांगलं आयुष्य जगण्याचा एक मार्ग आहे, एक प्रशस्त रस्ता आहे. अध्यात्मशास्त्र काही गूढ नाही आहे, काही अवघड नाही आहे. मानवानं मानव कसं व्हावं आणि मानवातून देवत्व कसं प्राप्त करून घ्यावं हे शिकवणारा मार्ग आहे अध्यात्मशास्त्र.